सगळ्यांना नमस्कार. आज आपण एकदम टम्म असं फुगणारी, तेलकट न होणारी sabudana वड्याची रेसिपी बघणार आहोत. सोबतच चटणीची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. sabudana वडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटीपर्यंत sabudana घेतली आहे. आता यामध्ये पुरेसे पाणी घालून कमीत कमी दोन ते तीनदा sabudana ला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. sabudana हे छान असं धुवून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणामधील पूर्ण पाणी हे आपण बाहेर काढून घेतलेलं आहे. आता sabudana भिजवण्यासाठी ज्या वाटीने आपण एक वाटी sabudana घेतले आहे त्याच वाटीने इथे एक वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. आता यावरती झाकण लावून चार ते पाच तासासाठी किंवा रात्रभरासाठी हे sabudana आपण भिजवत ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा चार ते पाच तासानंतर sabudana आपण बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता sabudana हे एकदम मोकळा असं भिजला गेला आहे. sabudana वडे बनवताना जितका आपण sabudana घेतो तितकाच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे sabudana हे एकदम परफेक्ट असा भिजला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणामध्ये जास्त पाणी झालेला नाही आहे, एकदम मोकळा असा sabudana हे भिजला गेला आहे. तर इथे आपण sabudana vada हे नंतर तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण चटणी तयार करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये मुठी भरून कोथिंबीर घालायचं आहे. यानंतर यामध्ये दहा ते बारा पुदिन्याचे पाने, जर तुमच्याकडे पुदिन्याचे पाने नसतील तर टाकण्याची गरज नाही. दोनपर्यंत लसणाच्या पाकळ्या, चार हिरवी मिरची, अर्धा चम्मचपर्यंत जिरे, चवीनुसार मीठ आणि तीन चम्मच यामध्ये दही घालायचं आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर मिक्सरमधून हे काढून घ्यायचं आहे. तर इथे मस्त गरमागरम sabudana वड्यासोबत खाण्यासाठी हिरवी चटणी हे तयार झालेली आहे. आता या चटणीला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपली चटणी हे बनवून तयार झालेली आहे. आता आपण sabudana वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये अर्धी वाटीपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून घेताना गॅसचा फ्लेम हे कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. जर गॅसचा फ्लेम मोठा ठेवला की शेंगदाणे हे आतून कच्चेच राहणार. इथे शेंगदाणे छान असं भाजले गेले आहेत. आता गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता मिक्सरच्या जारमध्ये चार हिरवी मिरची, एक इंच आले, दहा ते बारापर्यंत कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे. आता याआधी आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते थंड झालेले आहेत, ते यामध्ये घालायचं आहे. यावरील टरफले मी काढून घेतली आहे. आता हे मिक्सरला लावून एक ते दोनदा फिरवून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण खूप जास्त असं बारीक नाही केला, तर आपण एकदम लाईट असं शेंगदाणे इथे आपण कूट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने आवडत नसेल तर तुम्ही हे डायरेक्टसुद्धा शेंगदाणे साबुदाण्यामध्ये घालू शकता. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच लाल तिखट, एक चम्मचपर्यंत जिरे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा बटाटा उकडलेला यामध्ये मी किसून घालत आहे.
यानंतर यामध्ये तीन चमचे तांदळाचं पीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये पाव वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा आणि एक चम्मच लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता इथे भांडं हे लहान आहे, मिक्स करता येत नसल्यामुळे मी हे सगळं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता हे सगळं हाताने थोडंसं लाईट असं प्रेस करत एकसारखं असं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतल्यानंतर या मिश्रणातून छोटासा गोळा हातात घ्यायचा आहे. आता त्या गोळ्याला हातावरती गोलाकार देऊन त्यानंतर हातावरती थापून त्याचा vada तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण बघू शकतो vada हे एकदम पातळ किंवा एकदम जाडसरसुद्धा तयार केला नाही, तर हे मीडियम थिकनेसमध्ये आपण हे vada तयार करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे वडे तयार करून घेतल्यानंतर एक एक वडे आपण तेलात हे सोडणार आहोत. वडे हे तेलात सोडल्याबरोबर लगेच चमच लावू नये, कमीत कमी दीड मिनिटानंतर चमच्याने याला पलटून घ्यावे. वडे तळून घेताना गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवला आहे. वडेला दोन्ही बाजूंनी गोल्डन रंग येईपर्यंत इथे आपण तळून घेणार आहोत. तर इथे आपण बघू शकतो दोन्ही बाजूने छान असा गोल्डन रंग आलेला आहे. वडे छान टम्म असं फुगले गेले आहेत. आता आपण हे झाराने एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर उरलेले सगळे वडे अशाच पद्धतीने इथे आपण तळून घेणार आहोत. तर बघितले ना, एकही vada तेलात फुटला गेला नाही, vada तेलकटसुद्धा तयार झाला नाही. तर इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज आपण sabudana vada हे तयार करून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने evening snacks म्हणून sabudana वड्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.